किशोर भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
आपण कसबे गावामध्ये किशोर भाऊ नवरंगे.
नवरे, नवरे.
नवरे, तालुका म्हणजे कसबेगाव, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो.
हां. अंजनगाव. अमरावती.
प्रथमच यावर्षी लावला त्यांनी, कारण अकोला जिल्ह्यात जवळपास 3 वर्ष झाले हा वाण लागून राहिला. तर आता किशोर भाऊंनी आजची गावची मंडळी आहे, कारण वेळ धावपळीचा आहे, त्यामुळे आपण जास्त लोकांना आणू इथे शकलो नाही.
हां, बरोबर. हां.
तरी ठीक आहे, हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ सर्व लोकांना हा दिसेल आणि पुढल्या वर्षी जे काही लोक लावतील त्या अनुषंगाने हे सर्व आता माहिती त्यांच्यासमोर जाईल. किशोर भाऊ, बरं आपण आता याची मशागत काय खतं दिले आणि फवारणी किती केली?
आता हिला साहेब <clears throat> पेरणीसोबत एक डोस दिला आणि नंतर दुसरा डोस दिला आणि 5 स्प्रे झाले.
हो. अच्छा,
हा हा, 2 डोस झाले.
बरं बरं, 5 फवारणी झाल्या म्हणजे 2 डोस झाले. बरं, 2 डोस आणि 5 फवारण्या.
हां,
बरं, आता किशोर भाऊ इतर किती वाण लावले तुम्ही?
इतर तर मी 5 वाण लावलेले आहेत.
बरं, त्या तुलनेत हा महाकाल वाण तुम्हाला तुलनात्मक कसा वाटून राहिला?
सर्व पराठीपेक्षा ह्या जो महाकालची जी व्हेरायटी आहे हे उभाट वाढून हिची बोंड संख्या जी आहे फार कमी सडतात.
हो, बरं बरं, उभट वाढते, उंच आणि पळत नाही, दणकट आहे, दणकट आहे. हे बघा,
आणि जे बोंडाची साईज आहे तर हे म्हटलं म्हणजे सर्व बोंडापेक्षा दीडची.
जबरदस्त आहे, 7 ते 8 ग्राम. हा, अगदी बोलले, अगदी बरोबर बोलले तुम्ही की सर्वात बोंड मोठा आहे, दणकट वाण आहे, पळत नाही.
हा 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 हा, पडत नाही.
आणि सर्वात महत्वाचं बा, आज कपाशा काय की एवढ्या वाढल्या की अंदर जाता येत नाही.
हा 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 हा
आपण बघा आता पहा, अंदरही जाऊ आपण तर कपाशीमध्ये फिरता येते, अशी परिस्थिती महाकाल या वाणाची आहे.
हा.
आणि हां हां,
आणि साहेब महत्वाचा विषय असा आहे की अजूनही हिनं रंग सोडला नाही.
बरोबर, कलर फुलं पात्या बघा, बघा इकडे पहा पोझिशन, हे बघा किती जोरदार आहे इकडे फुलं पात्या.
महत्वाचा विषय हिची जे क्वालिटी जी आहे. हा. हम्म.
आणि अंदर सुद्धा पहा किती फुटलेले बोंड आहेत, फुटलेले बोंड आहेत, शेंड्यावर खूप बोंड आहेत. हे बघा परिस्थिती किती जबरदस्त आहे. जवळपास आता किती याला तर 30-40 बोंड आहेत, म्हणजे खालीलून जर पकडले तर एका झाडाला 70-80 बोंड आहेत. आणि बोल साईज बघा, 5 पाकळ्याचे बोंड आहे. 5 पाकळ्याचे बोंड असल्यामुळे वजन याला खूप चांगलं आहे. किशोर भाऊ, जवळपास 8-9 ग्रामपर्यंत वजन जाते या वाणाला, महाकाल वाणाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि महादेवा सुद्धा असाच याच्यापेक्षाही 1-1.5 ग्रामनं बोंड मोठा आहे महादेवाचं.
हम्म.
तर आपण इथं महाकालच दिलाय, पुढल्या वर्षी जरूर दोन्ही वाण लावा तुम्ही.
हा. हम्म.
आणि या परिसरात हा जो वाण आहे हा पुढल्या वर्षी बऱ्याच प्रमाणात लोक लावणार आहे.
हम्म.
कारण इसापूर सुद्धा तिथं त्यांना 15 ते 18 क्विंटल उत्पन्न या वाणात येईल.
हम्म. हम्म.
महाकाल आणि महादेवा त्यांनी दोन्ही वाण पेरले आहे. तर म्हणायचं मतलब शेतकरी बंधूंना जे मशागत मेहनत करतात त्यांना 15-20 क्विंटलपर्यंत हा वाण आरामशीर जातो. आणि 10-12 क्विंटल आज बघा मजुरी वाढली आहे, महागाई दरवर्षी वाढत चालली. तर अशा तुलना अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जरूरच 15 ते 20 क्विंटल, 18 क्विंटल उत्पन्न प्रति एकर भेटायला पाहिजे आणि ते जरूर जरूर तुम्हाला हा वाण देऊ शकतो. बघा किती जबरदस्त आहे बोंडाचं प्रमाण, जवळजवळ लागायचं प्रमाण आणि याचं वजन सुद्धा जबरदस्त आहे. तो असा हा आहे महाकाल वाण. तर पुढल्या वर्षी महादेवा सुद्धा लावसाल, तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना तुम्ही सांगा आणि सर्वांच्या शेतात असाच तो राहील शेरा सव्वा शेर, म्हणजे सर्वापेक्षा चांगला. तुम्हाला इतर जे कोणती वाण लावसाल त्याच्या तुलनात्मक हा वाण तुम्हाला निश्चितच पुढे राहील, सर्वांच्या शेतात एक नंबरमध्ये राहील असा वाण आहे महाकाल आणि महादेवा, दोन्ही वाण जबरदस्त आहेत. तर किशोर भाऊंनी प्रथमच लावलं आणि त्यांच्या विश्वासानं लावल्यामुळे आपण हे सर्व लोक, आपण काय ना पूर्ण
प्रवीण लिंगोट.
कसबेगाव. आपलं आपलं काय भाऊ इकडे काय नाव आपलं?
संकेत नवरे.
संकेत नवरे.
संकेत भाऊ नवरे. चला, तर असं हे गावची मंडळी आली आहे. दुपारची वेळ आहे, कमी वेळ असल्यामुळे फार लोक येऊ शकले नाही आणि म्हणून हा काही आपण जे परिस्थिती आहे.
साहेब, हे या शेंडा खुलेला कोण दिले माल तुलून नाही.
हा, बघा आता शेंडा जे खुलला आहे ती परिस्थिती अजूनही खूप चांगली आहे, कारण भाऊंना ते गडबडीत काही शक्य झालं नाही, पण ज्यांचे शेंडे कट केले आहे त्यांना तर शेंडालाच 40-50 बोंड आहे, 30-40 बोंड आहे. तर अशी परिस्थिती आहे शेतकरी बंधूंनो. वजन वेचाले आणि सर्व बाबतीत महाकाल आहे एक नंबर इतर वाणाच्या तुलनेमध्ये. तर म्हणून शेरा सव्वा शेर हा उत्पन्नाला महाकाल सर्व शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये राहील आणि एक वेळा लावसाल तर पुन्हा पुन्हा लावसाल असा वाण आहे शेरा सव्वा शेर महाकाल. चला, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल किशोर भाऊ आणि इतर हे गावची मंडळी. चला, धन्यवाद.